आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री पंकज धीरुभाई भायानी यांच्याकडून आज बेघर प्रभूजींना सेवा दिल्या जात आहे त्याबद्दल नंददीप फाउंडेशन त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते जय हिंद जय गाडगे बाबा तू ही पिता है तू ही माता तू ही पिता है तू ही तो हरा काम र्यामि सबका स्वामी तू अंतर्यामी सबका स्वामी तू सबका स्वामी